नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषेतील मुळाक्षरे, स्वर आणि व्यंजन. अ अ अननसाचा, आ आ आईचा, ई ई इमारतीचा, ई ई इडलिंबूचा, उ उ उखळीचा, उ उ उसाचा, ए ए एडक्याचा, ए ए एरणीचा, ओ ओ ओठाचा, औ औ औषधाचा, अं अं अंगठीचा, क क कमळाचा, ख ख खडूचा, ग ग गवताचा, घ घ घराचा, च च चमचाचा, छ छ छत्रीचा, ज ज जहाजाचा, झ झ झबल्याचा, ट ट टरबूजचा, ठ ठ ठशाचा, ड ड डमरूचा, ढ ढ ढगाचा, ण ण बाणाचा, त त तलवारीचा, थ थ थव्याचा, the the दप्तराचा, ध ध धनुष्याचा, न न नळाचा, प प पतंगाचा, फ फ फणसाचा, भ भ भटजीचा, म म मगरीचा, य य गाईचा, र र रथाचा, ल ल लसूणचा, व व वजनाचा, श श शहामृगचा, ष ष षटकोनाचा, स स सशाचा, ह ह हरणीचा, ळ ळ बाळाचा, क्ष क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञ ज्ञानदेवाचा. मित्रांनो, आपल्या मराठी मुळाक्षरांमध्ये 12 स्वर व 36 व्यंजने आहेत. मुळाक्षरे म्हणजे मूळ अक्षर, ज्या अक्षरांपासून शब्दांची निर्मिती होते ती मुळाक्षरे. त्यामध्ये 12 स्वर, शब्दांची निर्मिती करण्यासाठी स्वरांचा खूप मोठा सहभाग असतो. असे 12 स्वर व 36 व्यंजने आहेत. त्यामध्ये स्वर, आपण 12 स्वर आधी बघूया. अ, आ, इ, ई, उ, ए, ए, ओ, औ, अम, आहा हे स्वर आहेत.
आता व्यंजने. व्यंजनामध्ये क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष आणि ज्ञ हे व्यंजने आहेत. व्यंजन म्हणजे ह्या अक्षरांचा शब्दामध्ये स्पष्टपणे उल्लेख दिसतो व स्वर म्हणजे शब्द ज्यावेळी आपण तयार करतो त्यावेळी स्वराचा स्पष्ट उल्लेख असेलच असा नाही, परंतु त्या शब्दाच्या उच्चारामध्ये त्याचा स्वर येतो. त्यामुळे त्या जे आहेत 12 आपले स्वर, त्या स्वरांना स्वर म्हटलं जातं, कारण त्याचा स्पष्ट उल्लेख दिसेलच असं काही नाही. व्यंजनांचा प्रत्येक शब्दामध्ये स्पष्ट उल्लेख दिसतो. ते तुम्हाला पुढील बाराखडी वगैरे शिकताना लक्षात येईल. इंग्रजीचा अभ्यास करता करता म्हणजे इंग्लिश मीडियमच्या शाळांचं वाढतं प्रस्थ पाहता मराठीकडे लक्ष देणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर इतर मुलांना शेअर करा, लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.